आज ग्रामपंचायत नारायणगाव नारायणगावने या ठिकाणी गणपती बाबाच्या डोंगरावर एक अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं तर आताच्या सी एम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या सर्वांना कल्पना आहे की एक दहा कोटी वृक्ष लागवड व्हायला पाहिजे असा संकल्प सोडला आणि ग्रामपंचायतने ऑलरेडी हे जे स्वप्न होतं महाराष्ट्राचं ते आधीच हातामध्ये घेतलं. मी आदरणीय सरपंच शुभ्राताई वावळ, आदरणीय उपसरपंच बाबुराव पाटे आणि त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आज या वृक्ष लागवडीला किमान झाडं जी आहेत ते सर्व सहा सात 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 फुटाची झाडं आहेत. मग त्याच्यामध्ये जांभूळ असेल, चिंचा असेल, अशी सगळी मोठी मोठी झाडं त्यांनी आपल्या ताब्यामध्ये घेऊन ती खरं स्वतः ग्रामपंचायत विकत घेतली आणि हे सगळं करून आता जिओ टॅग करून शासनाला पाठवणार आहेत. आजच्या या कार्यक्रमाला सन्मान्य तहसीलदार आदरणीय सुनीलजी शेळके, आर एफ ओ सन्मान्य प्रदीप चव्हाण आणि पोलीस खात्याचे शेलार साहेब, पंचायत समितीचे सन्माननीय अधिकारी आणि सर्वच प्रशासकीय अधिकारी आणि ग्रामपंचायत आणि सर्व आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. या स्तुत्य उपक्रमाला मनापासून या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खरं तर निसर्ग आहे म्हणून आपण आहे, आपल्यामुळे निसर्ग निश्चित निश्चित नाही आहे. त्यामुळे आपण सर्वांनी पुन्हा एकदा निसर्गाला सावरलं पाहिजे आणि त्यासाठी आताचा हा उपक्रमाच्या मी सहृदय मनापासून हा आदर्श सगळ्या ग्रामपंचायतीने घ्यावा अशा पद्धतीच्या मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करतो. जय शिवराय.
साहेब, आज नारायणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने वृक्षारोपण चालू आहे. तालुक्याचे तहसीलदार या नात्याने काय सांगा?
आज नारायणगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आपले गणपती बाबा टेकडी जी आहे त्या ठिकाणी जे वृक्षारोपण चालू केलेलं आहे की प्रथमतः हे वृक्षारोपण चालू नारायणगाव ग्रामपंचायती जो याच्यामध्ये पुढाकार घेतला तर त्यांचं म्हणजे सरपंचांचं आणि सर्व नारायणगाव ग्रामपंचायतीतल्या ग्रामस्थांचं तसंच आपले बाबू पोटे जे आहे की यांचं सर्वांचं मी प्रशासनाच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आता यायच्या अगोदर आमदार साहेबांनी स्वतः याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा कार्यक्रम चालू केला. मला सांगायला आनंद होईल किंवा पाठीमागच्या आठवड्यातच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी दहा कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट आपल्याला घोषित केलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून की तालुक्यातील सर्व डिपार्टमेंटला, सर्व सामाजिक संस्था असतील, ग्रामपंचायती असतील, यांना वृक्ष लागवडीचं आपण टार्गेट देणार आहे. पण त्याच्या अगोदरच नारायणगाव ग्रामपंचायतीने हा उत्स्फूर्त जो प्रोग्राम आयोजित केलेला आहे तो अतिशय चांगला प्रोग्राम आहे. याच्यामध्ये मी जी माहिती घेतली त्यामध्ये मला समजलं की दोन हजार झाडं पुढच्या पाच सहा दिवसामध्ये आपण सर्व लावणार आहे. हे झाडं लावत असताना प्रशासनाची जी काही त्यांना मदत लागणार आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल, पंचायत समिती असेल, आपले ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असेल, आमच्या सर्वांच्या वतीने त्यांना आम्ही पूर्ण मदत करणार आहे. आणि याच्यामध्ये मी त्यांना सांगेल केवळ एवढ्यावरच न थांबता आणि जुन्नर तालुक्यामध्ये पण आपल्या माध्यमातून मी आवाहन करेल की याच्यातनं ज्या ज्या ग्रामपंचायती असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विविध इतर मेडिकल असोसिएशन, डॉक्टर वकील असोसिएशन किंवा व्यापारी असोसिएशन असतील, या सर्वांनी पुढाकार घेऊन जर तुम्ही पुढं आला तर प्रशासन निश्चितच तुम्हाला याच्यामध्ये झाडांपासून सर्व काही सहकार्य करणार आहे. आणि ही झाडं आपण केवळ लावणारच नाही तर ही झाडं आपण संगोपन पण करणार आहे. म्हणजे याच्यातली जास्तीत जास्त झाडं आपल्याला जगवायची आहे. हे सर्व झाडांचं आपण जिओ टॅग पण करणार आहे. त्या गेल्या वर्षी या ठिकाणी मी जे पाहिलं की नारायणगाव ग्रामपंचायत या ठिकाणीवर जी झाडं लावलेली आहे ते सर्व झाडं विशेष म्हणजे जवळजवळ यांचा सर्वायवल रेट जवळजवळ मला शंभर टक्के दिसत आहे. त्यामुळे ही झाडं निश्चितच जगणार आहे. नारायणगाव ग्रामपंचायत मी पुन्हा एकदा जो उपक्रम चालू केला तो अतिशय स्तुत उपक्रम आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा प्रशासनाच्या वतीनं नारायणगाव ग्रामपंचायतीचं अभिनंदन करतो.
स्वतः सी ओ सर आले होते क झाडं लावण्यासाठी आणि ते पण झाडं मी उन्हाळ्यात येऊन बघितले, दोन तीन वेळेस उन्हाळ्यात व्हिजिट केली तर एकूणची एक झाड सर्वे झालेलं आहे. आणि झाड जगवणं काही सोपं नसतं, झाडाला एक लहान मुलाप्रमाणे जगावं लागतं आणि तेवढं ग्रामपंचायतीने लक्ष दिलं आहे. मी ज्या ज्या वेळेस आलो त्या त्यावेळेस ग्रामपंचायतनी टँकरनी स्वतः ठिबकमध्ये पाणी ओतून तिथं टाकलेलं आहे आणि सर्व झाडं यशस्वीरित्या जगवलेलं आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी नारायणगाव ग्रामपंचायतच्या मार्फतीने या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमाला सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे तसेच माननीय तहसीलदार साहेब तसेच फॉरेस्टचे अधिकारी सरपंच साहेब, सरपंच मॅडम आहेत, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, त्यांची सगळी टीम आहे. तर मागच्या वर्षी देखील यांनी असाच या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यावेळेस सरपंचांनी शब्द दिला होता की ह्यातलं एकही झाड मरून देणार नाही आणि तो शब्द त्यांनी पाळलेला आहे. आता मी आल्यानंतर पहिलं मी लावलेलं झाड बघितलं <laughs> तर ते झाड एकदम व्यवस्थित आणि सगळ्यात जास्त वाढलेलं आहे. तर निश्चित त्यांनी जो शब्द दिला तो पाळलेला आहे. परंतु हे सगळं करताना आता आम्ही पोलीस स्टेशनला जा काही ठराविक एक शंभर एक झाडं लावलीत, तर ते शंभर झाडं जा जगवताना आम्हाला किती मेहनत घ्यावं लागते ते आम्ही बघतोय. तर ते जवळ असून एवढं म्हणजे आमच्यासाठी कठीण आहे, परंतु हे रानामध्ये असून आणि इथं पाण्याचं कुठलाही सोर्स नसताना देखील त्यांनी अशा पद्धतीने ठिबकची व्यवस्था करून टँकरने देखील पाणी देऊन ह्यांनी सगळे झाडं जड जगवलेले आहेत. तर ह्या झाडं जगवण्यामध्ये आणि लावण्यामध्ये ज्यांनी सहकार्य केलं, हातभार लावला, त्यांचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. कारण आजकाल आपण बघतोय की ज्याला त्याला ते प्लॉटिंग वाढत चाललेलं आहे, इमारती वाढत चाललेलं आहे, तोडायचंच माहिती आहे लोकांना, लावणं काय माहीत नाही आहे. परंतु ह्यांनी खरंच आणि झाडं पण त्यांनी निवडताना खूप चांगले निवडलेले आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये जे गोरगरिबांचे मुलं जे बाबा काही विकत फळं घेऊन खाऊ शकत नाहीत ती लोकं तुम्हाला सांगतो त्यांना आवळा आहे, त्याच्यानंतर जांभूळ आहे, सीताफळ आहेत, खूप सारी म्हणजे फळझाडं देखील त्यांनी लावलेले आहेत. तर निश्चित खूप चांगला उपक्रम आहे. आणि ह्याची जसं चव्हाण साहेबांनी सांगितलं की ह्या ग्रामपंचायतचा या ठिकाणी अनुकरण बाकीच्या ग्रामपंचायतनी करून त्यांनी देखील अशा पद्धतीने झाडं लावली पाहिजेत, जेणेकरून बाबा समाजामध्ये एक चांगला संदेश जाईल. Thank you.
आणि तुकोबारायांनी सांगितलं आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे, आणि ह्या सर्वाची आपण सर्वसामान्य लोकांनी आणि शक्यतो भारतातल्या लोकांनी, याला महाराष्ट्रातल्या मंडळींनी याची संपूर्ण झाड ठेवून झाडांच्या पाठीमागे निसर्गाने कशी किमया उभी केली याची संपूर्ण आपल्याला प्रत्यक्ष बाबूबाबांच्या एका संकल्पनेने किंवा त्याबरोबर आमच्या सरपंचताई असतील, आमचे तहसीलदार साहेब असतील, आमच्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी असतील, ह्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सगळी कामं करत आहोत. त्याला सर्वसामान्य लोकांनी, इतर गावातल्या लोकांनी साथ द्यावी अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.